नमस्कार, golden food recipes and व्लॉग्समध्ये आज आपण बनवतोय घरच्या घरी झटपट अशी fried schezwan rice. तर 2 चमचे तेल चांगलं कडकडीत तापलं, त्याच्यामध्ये एक हिरवी मिरची तुकडे करून टाकलेले आहे. याच्यामध्ये आलं लसूण बारीक कापून टाकायचं, एक कांदा तो देखील परतून घेतला. त्याच्यानंतर कोबी चांगला पातळ लांब काप केलेला तो देखील आपल्याला परतून घ्यायचा आहे. हे सर्व जे काही आपण मसाले किंवा भाज्या घालणार आहोत याच्यासाठी पातळ अशी बूड असलेली कढई वापरायची आणि मोठ्या गॅसवरच आपल्याला या भाज्या पटापट परतून घ्यायच्या आहेत, जेणेकरून या भाज्या थोड्याशा अशा क्रंची राहिल्या पाहिजेत. तर याच्यामध्ये मी गाजर घातलेला आहे, गाजर मी किसून घातलेला आहे आणि याच्यामध्ये छान अशी कांदापात बारीक केलेली ते देखील घालून घेतली. मसाले चांगले परतून घ्यायचे. या भाज्या चांगल्या मोठ्या गॅसवरती आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. आता याच्यामध्ये आपण काही मसाले घालून घेऊयात. याच्यामध्ये मी व्हिनेगर घालून घेते 1 चमचाभर, डार्क सोया सॉस घालायचा आहे 1 चमचाभर. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. डार्क सोया सॉसने कलर छान येतो, बाकी काही नाही. आता याच्यामध्ये टोमॅटो केचप देखील घालूयात थोडंसं. आपण याच्यामध्ये शेजवान चटणी घालणार आहोत, जी आपण घरीच बनवलेली आहे. जर मुलं खाणार असतील तर त्यानुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. येथे तुम्हाला हवं तर तुम्ही लाल तिखट देखील वापरू शकता. हे पहा, मी 2 मोठाले चमचे घरीच बनवलेली शेजवान चटणी घालते, कारण आपला जो rice आहे तो आहे शेजवान फ्राईड राईस, त्याच्यामुळे चटणी मी थोडीशी जास्त घातली आणि या भाज्यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची. गॅस आपला मोठाच आहे आणि हे सर्व मिश्रण परतून घ्यायच्या अगोदर आपण भात शिजवून घेतलेला आहे. तर आता याच्यामध्ये आपण शिजवून घेतलेला भात पटापट मिक्स करून घेणार आहोत. ही रेसिपी झटपट अशी मोठ्या गॅसवरतीच करून घ्यायची, म्हणजे ज्या ज्या भाज्या आहेत, आता मी याच्यामध्ये शिमला मिरची घातलेली नाही, तुम्ही इथे शिमला मिरची देखील घालू शकता. कोबी, शिमला मिरची मुलं खात नाहीत तर अशा पद्धतीने राईससोबत खूप छान लागते. हे पहा, मस्त असा गरमागरम rice आपण घालून घ्यायचा आहे. शक्यतो फ्राईड राईससाठी असाच rice वापरायचा की जो प्रत्येक असा दाणा त्याचा सुटसुटीत असतो.
मोकळा मोकळा असतो. हे पहा, आपण शिजवून घेतलेला भात घालून घेतला आहे. भाताला मीठ घातलं होतं, त्याचा अंदाज घेत मी पुन्हा थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे, कारण जे आपण सॉस घातलेलं आहे त्याच्यामध्ये देखील मीठ असतं. तर मस्त असा झटपट आपल्याला हा फ्राईड rice मिक्स करून घ्यायचा आहे आणि अगदी मोजक्याच काही मिनिटांमध्ये, थोड्याशा 4-5 मिनिटांमध्ये हा फ्राईड rice तयार होतो. गरमागरम खायला खूपच छान लागतो. आता आपण हा भात छान असा मिक्स करून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण वरून अजून छान अशी कांद्याची पात आणि तुम्हाला आवडत असेल तर वरून तुम्ही कच्चा कोबी किंवा आणि किसून घेतलेलं कच्चं गाजर देखील घालू शकता. आणि मोठ्या गॅसवरती मस्त असा झटपट आपण परतून घेतलेला आपला छान असा फ्राईड rice तयार आहे, शेजवान फ्राईड rice. आणि आता चला गरमागरम खाण्याची मजा घेऊयात. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूयात आपण अशाच नवनवीन रेसिपीसोबत, ब्लॉगसोबत. तोपर्यंत पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद.